नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील जाधव, Nashikkar Swapnil यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एका भारतातल्या वीर अशा रणरागिणीविषयी. ही रणरागिणी अतिशय बलवान अशी नव्हती. मित्रांनो, ही जी रणरागिणी होती ही कुठल्या मोठ्या साम्राज्याची राणी वगैरे नव्हती. हिचं हे 15व्या शतकामध्ये जेव्हा सम्राट अकबराचं इथे राज्य होतं, मुघलांचं इथे राज्य होतं भारतामध्ये, तर अशा काळामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये चांदबिबी नावाची एक रणरागिणी होऊन गेली. तिचा किस्सा आपण आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जास्त वेळ न दवडता हा किस्सा जाणून घेऊया आणि अहमदनगर जिल्ह्यामधल्या चांदबिबीच्या या शौर्यगाथेवर आपण प्रकाश पाडूया, जिच्याबद्दल फारसं कोणी आजकाल बोलत नाही. व्हिडिओ सुरू करण्याआधी सबस्क्राईब करा ह्या चॅनलला आणि व्हिडिओ आवडला तर लाईकही करा. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चांदबिबी ह्या 1550 ते 1599 सालातल्या विजापूरची आदिलशाही आणि अहमदनगरची निजामशाही म्हणजेच दख्खन साम्राज्याची राज्यपालक राणी ह्या चांदबिबीबद्दल माहिती घेणार आहोत. चांदबिबी ही अहमदनगरचा निजामशहा पहिला हुसेन याची कन्या होती व पुढे त्याचा वारसदार बनलेला बुरहान उल मुल्कची बहीण होती. मित्रांनो, दख्खन येथील साम्राज्याची राणी म्हणजेच चांदबिबी या राणीने विजापूर व अहमदनगरच्या राज्यांचे रक्षण करण्याचे काम केले होते. इसवी सन सन 1595 ते 1599 या काळात चांदबिबीला अहमदनगरमध्ये सम्राट अकबराच्या मुघल सैन्याशी झालेल्या लढाईमुळे जास्त ओळखले जाते. मित्रांनो, ह्या चांदबिबीचा जीवनपट कसा होता हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, चांदबिबीला अरबी, फारसी, मराठी, कन्नडी, तुर्की अशा भाषा येत होत्या. चांदबिबीचा विवाह हा एका तहामध्ये विजापूरचा पहिला आदिलशहा याच्याशी झाला. चांदबिबीला सतार वाजविण्याचा व फुलांची चित्रे काढण्याचा छंद होता.
एका तहाप्रमाणे चांदबिबीचा विवाह विजापूरच्या साम्राज्याचा राजा अली आदिल शाह पहिला याच्याशी झाला होता. आदिलशहाने विजापूरमध्ये पूर्वेला एक विहीर बांधली होती आणि तिला चांदबिबीचा सन्मानार्थ चांद बावडी असे नाव दिले होते. अली आदिलशाह हा शियापंथीय होता. तसेच अली आदिलशाह याचे वडील म्हणजेच इब्राहिम आदिलशाह पहिला यांनी सर्व साम्राज्य सुन्नी, हबशी आणि दख्खनीच्या राजवटीमध्ये विभागले गेलेले होते. मित्रांनो, त्या काळामध्ये म्हणजेच 1527 पासून 1599 पर्यंतच्या काळात दख्खनीमध्ये 5 असे मोठे साम्राज्य म्हणजे संस्थानं होते. त्यामध्ये एक होतं अहमदनगरचं संस्थान, म्हणजेच दुसरं होतं बिजापूर, तिसरं होतं गोवळकोंडा, चौथं होतं बेरर आणि पाचवं होतं बिदर. तर मित्रांनो, ही पाची साम्राज्य जी होती ती बहामनी राज्याची विभागलेली शकले होती. बहामनी म्हणजेच बहामन शहा हा 14व्या शतकातला एक मोठा बादशाह होऊन गेला, ज्याने दिल्लीवरही मुघलांची हुकूमत नाकारली होती. पण मित्रांनो, बिजापूर, अहमदनगर, गोळकोंडा, बेरर आणि बिदर हे आपसातही खूप लढत होते. त्यांची आपसातही एकमेकाशी खूप सारी पटत नसलेली अशी भांडणे होती आणि ही सर्व भांडणे शतकानुशतके चालत होती. यामध्ये नेहमी असं व्हायचं की दोन साम्राज्य एकत्र यायची दख्खनेतली आणि ते तिसऱ्या विरुद्ध लढा पुकारायची, लढाया करायची आणि त्याला हरवण्याचा प्रयत्न करायची. मित्रांनो, इसवी सन 1580 मध्ये पहिल्या अली आदिलशहाच्या मृत्यूनंतर आदिलशाहीत सत्ता संघर्षामुळे अंधाधुंदी माजली. सुमारे दशकभर चाललेल्या या उलथापालथी अखेरीस आदिलशाहीची घडी नीट बसवल्यावर विधवा चांदबिबी निजामशाहीतील अहमदनगरला परतली, म्हणजेच तिच्या माहेरी परतली. इसवी सन 1596 ते 1599 या छोट्याशा काळामध्ये या निजामशाहीचे तख्त राज्यपालक म्हणून ह्या चांदबिबी नावाच्या राणीने सांभाळले. नोव्हेंबर इसवी सन 1595 मध्ये निजामशाही बुडवण्यासाठी मोगलांनी अहमदनगरवर चाल केली. तेव्हा तिने निजामशाही सैन्याचे नेतृत्व करत मोगल सैन्यास अल्पकाळ का होईना पण रोखून धरले. कालांतराने काय झाले की चांदबिबीची मोगलांशी युद्धबंदीची तहाची बोलणी सुरू झाली. तेव्हा ती मोगलांना फितूर झाल्याची अफवा तिच्याच एका जवळच्या माणसाने उठवली, ज्याचं नाव होतं जीता खान.
मित्रांनो, चांदबिबी ही फितूर झाली आहे मोगलांना अशी अफवा निजामशाहीत आणि त्यांच्या सैन्यात पसरल्यामुळे असंतोष माजू लागला. निजामशाही सैन्यातील असंतोषाने भडकलेल्या काही लोकांच्या जबावाने नंतर चांदबिबीची तिच्याच महालात हत्या केली आणि तिच्या मृत्यूनंतर मित्रांनो 4 महिन्यातच मोगलांनी अहमदनगरचा पाडाव केला. अहमदनगरच्या किल्ल्याला शत्रूने पाडलेले खिंडार चांदबिबीने एका रात्रीत बुजवले होते, हे उल्लेखनीय. याची पार्श्वभूमी समजून घ्यायची असेल तर मित्रांनो थोडंसं मागे जावं लागेल. सन 1597 मध्ये दिल्लीचा बादशाह अकबराने अहमदनगर राज्याला आपलं अधिपत्य मान्य करण्याचा हुकूम सोडला आणि तो अहमदनगरसह सगळ्याच पाची दख्खनीतल्या राज्यांनी. त्यानंतर अकबराने खान खानान ह्या त्याच्या सरदाराला माळव्यातून आणि शहजादा मुरादला गुजरातमधून अहमदनगरकडे सैन्य घेऊन पाठवलं. तर मित्रांनो, हा खान खाना आणि शहजादा मुराद हे अहमदनगरला आपल्या सैन्यासह पोहोचले आणि अहमदनगरच्या चांदबिबीशी लढाई सुरू केली. अहमदनगरला तोपर्यंत चांदबिबीने आपला मुलगा राजा बहादूर याला सत्तेवर बसवून त्याच्या वतीने अहमदनगरचं साम्राज्य सांभाळायला सुरुवात केली होती. ह्या शहजादा मुरादच्या सैन्याला चांदबिबीने अक्षरशः जेरीस आणलं होतं. शहजादा मुरादने चांदबिबीच्या अहमदनगरच्या किल्ल्याला चारही बाजूने सुरुंग पेरला, पण चांदबिबीची सुरक्षा आणि गुप्तहेर यंत्रणा इतकी मजबूत होती की कुठे कुठे सुरुंग पेरलाय हे चांदबिबीला त्याच्या गुप्तहेरांनी सांगितलं आणि ते सुरुंग चांदबिबीच्या माणसांनी मग निकामी केले. परंतु एका ठिकाणी किल्ल्याच्या भिंतीजवळ लावलेला सुरुंग मात्र त्याचा स्फोट झाला. पण किल्ल्याच्या भिंतीला पडलेला भगदाड एका रात्रीत चांदबिबी आणि तिच्या माणसांनी बुजवून पुन्हा एकदा लढाई जोरात सुरू केली. मित्रांनो, यामुळे शहजादा मुराद याने शेवटी चांदबिबीकडे तहासाठी माणसं पाठवली आणि चांदबिबीने आपले सीमित साधनं आहेत, आपण जास्त काळ लढू शकत नाही शहजादा मुराद याच्याशी, त्यामुळे 1599 मध्ये आपल्या विश्वासू अशा जीता खान याला एक गोष्ट सांगितली की मला अकबराचा तह मान्य करावाच लागेल. आणि हे ऐकल्यावर जीता खान रडत रडत बाहेर गेला आणि त्याने सैन्यात ही अफवा पसरवली की राणी ही फितूर झाली आहे. त्यानंतर चिडलेल्या सैन्यातल्या काही लोकांनी चांदबिबीच्या महालात घुसून तिची क्रूरपणे हत्या केली आणि त्यानंतर 4च महिन्यात अहमदनगरचा पाडाव झाला. पण मित्रांनो, ह्या चांदबिबीने आपलं नाव त्याआधीच मध्ययुगातल्या एका वीर सम्राज्ञीसारखं, अगदी राणी लक्ष्मीबाईसारखं अमिट करून ठेवलं होतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. चांदबिबीबद्दल माहिती कशी वाटली हे नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमचा चॅनल. मी स्वप्नील जाधव आता आपला निरोप घेतो. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.